पुंडलिक वरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. दत्तात्रय गुरु जनार्दन स्वामी एकनाथ की जय. मित्रांनो, जालना शहरातील पंचक्रोशीतील प्रसिद्ध संत म्हणजे हरिभक्तपरायण श्री ज्ञानेश्वर महाराज दुसाने, ज्ञानेश्वर महाराज शंकरराव दुसाने यांच्या 23वी पुण्यतिथी आहे. आणि जालना शहरामध्ये किंबहुना जिल्ह्यामध्ये मराठवाड्यामध्ये ज्ञानेश्वर महाराज दुसाने, वैकुंठवासी हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज दुसाने अतिशय प्रसिद्ध पावलेले हे कीर्तनकार आहे. जालना शहरामध्ये आज कादराबाद इथे असलेल्या मढी नावाने ओळख असलेल्या विठ्ठल मंदिरामध्ये त्यांच्या आज 23व्या पुण्यतिथीनिमित्त कीर्तनकार श्री नाना महाराज पोखरीकर यांचं प्रवचन चालू आहे. ते आज प्रवचन दाखवण्यासाठी मी आज जालना शहरातील मढी येथील विठ्ठल मंदिरात आलेलो आहे. ज्ञानेश्वर महाराज दुसाने यांच्या साधारण 4 ते 5 पिढ्यामध्ये हा संत संप्रदाय, वारकरी संप्रदाय आहे. ज्ञानेश्वर महाराज दुसाने असो की त्यांचे वडील शंकरराव महाराज असो, त्या अगोदरची पिढी जी असो, या त्यानंतरच्या पुढच्या पिढीमध्ये सुद्धा पांडुरंग महाराज दुसाने असेल, सोपान महाराज दुसाने असेल, यांनीसुद्धा ही परंपरा आणि त्यांच्या मुलांनी सुद्धा ही परंपरा इथं चालवली आहे. वारकरी संप्रदायामध्ये जेव्हा आषाढी एकादशीला दिंडी जात असते तर या घराण्यातून आजही एका दिंडीची 125 वर्षाची परंपरा आषाढी कार्तिकीमध्ये सांभाळल्या जाते. असा हा ज्ञानेश्वर महाराज यांचा दुसाने परिवार हा जालनामध्ये पंचक्रोशीमध्ये प्रसिद्ध असलेला हा परिवार आहे. आज या हरिभक्तपरायण वैकुंठवासी ज्ञानेश्वर महाराज दुसाने यांच्याकडून त्यांच्या 23व्या पुण्यतिथीनिमित्त हे प्रवचन ठेवण्यात आलेलं आहे. मित्रांनो, हे आहे जालना शहरातील मढी नावाने ओळखल्या जाणारं श्री विठ्ठल मंदिर. जालना शहरातील कादराबाद वस्ती येथे असलेलं मनोहर शेठ शिंगारे यांच्या घराच्या मागे असलेलं हे श्री विठ्ठल मंदिर. हा जो बघत आहोत आपण हे म्हसोबा मंदिर आहे आणि या म्हसोबा मंदिरजवळ ही जुनी शिळासुद्धा आहे.
गंगा, यमुना, सरस्वती सगळ्या नद्या मायबापाच्या पायात. सकळ तीर्थाचे धुरे अग्रगणी, सकळ तीर्थाचे सगळ्या आल्या युगा माय. गुरुचं चिंतन झालं की मला वेद म्हणतो मात्र देव देव समजत नाही त्याला देव. तुम्हाला कल्पना आहे महाराज, हे पुंडलिकामुळे पोटाला आलेलं आहे. आईबापाची सेवा केली आणि आईबापाची सेवा जर केली असेल तर असेल तुम्ही तर त्याला परिणाम कोण चांगल्या वागायचा परिणाम होत जातो चांगल्या वागण्याचा. म्हणून दुर्जनच्या नादी लागून जे चांगले वागता त्याच्या संगती धरीत जावं. क्रियेचा एक वैभव आहे. तो पुंडलिक आई बापाला घेऊन काशीला चालला होता. ते प्रमाण नाही आहे. आई बापाच्या खांद्यावर दोरी बायको खांद्यावर एकमेकाला टोक आहे, पण चालला होता. बायकोला मान चांगला होता, आई बाप चालला होता. आई बापा कशाचे जे होतं जाऊ द्या. आता बायकोच्या आपल्या आनंदात चाललं होतं. योग असा झाला, तिथं पाय करणं फाटलं होतं पुंडलिकाचं. मी एका चांभाराकडे गेलो, चांभाराचं दुकान होतं, तिथं तिथं गेला, मला चांभार दादा, तो म्हणला बरं. म्हातारा काय करतो, पाण्याचा डबा असतो त्याच्यात ते नरम होण्याकरता मी आता ते पायाचं काय होतं, बूट करतो चप्पल काय होतं ते पाण्यात नरम व्हायकरता बुडविली. मग उभा राहिला. तिथं चांभाराला शेंडी होती आणि त्या शेंडीला एक दोरी बांधलेली होती आणि ती दोरी आतमध्ये होती 10-5 फूट आतमध्ये, आणि ती दोरी ताणलेली होती. या पुंडलिकाने विचार केला, काय भाऊ तुमच्या आणि ती दोरी आत ताणलेली आहे, ती का नाही शेंडीला दोरी बांधली, ती ताणलेली काय नाही आहे? मला भाऊ त्याचा असं आहे, आमचं घर पात्राचं आहे, ऊन म्हणतोय मी, आणि माझे मायबाप थकलेले, माझे मायबाप आतमध्ये बंगईवर आहेत आणि त्या बंगईला एक दोरीचं टोक बांधलेलं आहे आणि एक टोक माझ्या शेंडीला आहे. माझी उपजीविका याच्यावर दोनदा बंद करता येत नाही, म्हणून टाचा देताना मान खाली गेली की बंगई अलीकडे येते, मान वर गेली बंगई मागं जाती. धंदा चाचून आई बापाला झोपेत राहतो. पश्चाताप झाला पुंडलिकाला. क्रिया चांभाराचे परिणाम ब्राह्मणावर. म्हणून विनवे विष्णुराजाला, विष्णुराय म्हणला मा विरू नका म्हणू नका मा धरात नीट मा न त्याचा नेम हरिभक्ती. नामदेवराय म्हणता हे तुम्ही काकडा म्हणता त्याला विसरू नका. आणि मी बोलू नये पण आपला नमस्कार करतो, तुमचा नियम चांगला आहे आणि आपल्यावर हे जे उपकार आहेत हे माऊली या भागात तरी माऊलीचे उपकार आहेत. मी 30 एक वर्ष त्यांच्या सांगतोय. आमचे मुली बाळंतीण आल्या, मी यांची जागा पुढं नाही अजून काही मला माहित जागा पुढे जागा आहे. माझी गरिबी फार होती, मी कधी कोणाला सांगितलं नाही, मागितलं नाही, फार गरीब भोकला लावून होतं.
आमची बायको गेली, तिनं ती नाती चांगलं धुवा मला पा काय नाती निघले जोरदार. तिने असं होतं नव्या नातीचं ता तोंडात पाहतो नव्या नातीच्या हा नाती घ्यायला मिळत म्हणून तिनं कसा तरी लावला, पण माझा मला पाणी गेला. प्रेशर होतं. मानाला म्हणते माया आपली माडी रिकामी घर 2 महिने राहा, महिनाभर राहा. लोकांना भाडं मागितलं असतं. राहता राहा. पुन्हा म्हणायचं गजानन महाराज जर काही असलं कमी तर मागायचं बरं का. ते अतिथी भव हे उपकार आहेत महाराज. मग ईश्वरदास नाव भुलू नका बापा, धनाचे नका नेम हरिभक्ती, तुम्ही याला चुकू नका. जवळ हे सीमित हात पाय चाला वया तो तू चुकू नको, तीर्थयात्रा जाय चुकू नको, देव काळाशी दोघे खेळा तो भाजून वाहत मुळी भाव धरुणी भरा चुकू नको. तरुण या धरण झाली माती ब्रह्मलोक तुझ्या नीती करी सांगायचे चुकू नको. मग तेथे न तरी काही संपादन रे ठाईच्या ठाई पुढे संती जाई तुका म्हणत येवा ज्ञान. इथे गेला आपलं पापाचं पापाला भोगावं लागलं, मारती तोडीती वगैरे वगैरे. मग उठा जागे व्हाले, आता तर जागे व्हायचा अर्थ असा आहे या येण्या दुधाचा कंटाळा मला आला, आता कपडे केले म्हणजे नवीनच झाले, कपडे केले, खर्च आला प्रवचनात. ब्राह्मण दक्षिणा, खारका वाट्या, आंब्याचे डगळे, पंचामृत, नैवेद्य, कापूर, निदान 100-200 रुपये खर्च येतो. मग बाकी दक्षिण क्रिया त्याचं थोडं तुझा तुझा मोल तो याचे महाविठ्ठल लेशीचा फुकाचे बोल केवढा भाग्य. राम राम म्हणायचे फक्त. पैसा लागत नाही, आरसा लागत नाही. नाम घेता वाट चाली आणि यज्ञ घडे पावला पावली. जर तुम्ही पंढरीच्या वाटात चालली, पैशाने जर चालली, पाय टाकला एका पावलाला यज्ञ घडतो. पावलं मोजा, यज्ञ मोजा. आणि संतचं प्रमाण लक्षात घ्या, नाना नाही बोलत. सगळ्या यज्ञापेक्षा नाम श्रेष्ठ आहे. नाम जपले तो यज्ञ परम, बाजून सगळे स्थानाचे कर्म, नामे पाम धर्माधर्म, नाम पावन परब्रह्म वेदार्थे, नाम परब्रह्म वेदार्थे, वेद म्हणतो नाम परब्रह्म आहे. क्षणा क्षणा बोला ईश्वर करा हे बापानो पुंडलिक वरदा हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
संत ज्ञानेश्वर
महाराज की जय.
श्री अनंता
सुदना पद्मनाभा नारायणा जगद्व्यापका जनार्दन आनंद घनानिना सकल देवाधिदेवा कृपाळवाजी केशवा महानंदा मागना करुणा शिवा सहस्रूपा चक्रधरा विश्वंबरा गरुडध्वजा करुणाकरा सहस्रपादा सहस्रकरा क्षीरसागरा शेषनयना कमला ना मदनमूर्ती भवतारका धरित्या क्षिती वामनमूर्ती ते विक्रमा अगुण गुणा निर्गुणा जगज्जीवीच्या जगज्जीवना वसुदेव देवकी नंदना बाळरांगना बाळकृष्णा तुकाला लोटांगणी मज धाव द्यावा जी चरणी हेच करीतसे विनवणी भवबंधने सोडवावे भवबंधने सोडवाजी केशवा महानंदा मागना विश्वात्मके देवे येणे वाग्मिन तोषावे तोषोनी मज द्यावे पसाय दान हे जे काळांचे व्यंकटे सांडो तया सत्कर्म रती वाढो भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जावो विश्व स्वधर्म सूर्य पाहो जो जे वांचिल तो ते लाहो प्राणी जात वर्ष ते सकळ मंडळी ईश्वर निष्ठांचे मांदियाळी अनवरत भूमंडळी भेटतया भूता चला कल्पतरूचे आरव चेतना चिंता मनीचे घाव बोलजे ते अर्णव पियुषांचे चंद्रमते अलांछन मार्तंड ते तापहीन ते सदाही सज्जन सोयरे होतु किंबहुना सर्व सुखी पूर्ण होईल तिन्ही लोकी भजिजो आदि पुरुषी अखंडित आणि ग्रंथ जीविये विशेषी लोकीये दृष्टादृष्ट पडे ओवाळीत येत म्हणे श्री विश्वेश्वराव हा होईल दान पसाव येनेवरी ज्ञानदेव सुखिया झाला येनेवरी ज्ञानदेव सुखिया झाला सुखिया झाला. विठ्ठला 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 विठ्ठला.
श्री ज्ञानदेव तुकाराम की जय. की जय. होते.
हो हो, हा हा
ठेवलं होतं.
हे मी आता सर्वांनी सांगितलं, अतिशय पैसा आणि कधी खर्चाचा अर्पण करायला फार पुण्य लागतं. काय पुरुषोत्तमचे नाही, कोणी करा, उद्या याने केले पुण्य. कोण पुण्य त्याचा होईल सेवक. एक 2 मिनिटं बोलतो पुन्हा मी. यांनी एक प्रकारचा भागवताचा पूर्ण हे केलेला आहे. धन्यवाद, त्यांना नमस्कार आहे माझा. कोण पुण्य पुण्यासाठी होईल त्यांची भेट, कोण पुण्य त्यांचा होईल सेवक. याचा अर्थ आहे पुण्याला मोजमाप आहे. जर तुम्हाला इंद्र व्हायचं असेल तर 100 यज्ञ करा आणि इंद्र होता येतं. म्हणजे 100 यज्ञ पुण्य एका मापात, इंद्र पण एका मापात, मोजमाप आहे. तुम्हाला मुलगा पाहिजे असेल, नाही झाला तर पुत्र कामास नावाचा यज्ञ करा, मुलगा होतो. म्हणजे पुत्र कामास यज्ञाचं पुण्य पोरग निर्माण होणं मोजमाप झालं. ब्रह्मदेव व्हायचा असेल तर 100 जन्म ब्रह्मकर्म केलं ब्रह्मदेव व्हा. पण संतांची भेट व्हायची असेल, कोण कोणी त्याला गणित करता येत नाही, गणितच नाही. आम्हा पुण्य असल्याशिवाय भाग्याचा उदयते डोळी संत पाय. तुमच्या मागच्या जन्माचा पुण्य होते ईश्वर करू तुमच्या हाताने धर्म कार्य विशेष होईल, त्या पांडुरंगाला प्रार्थना.
पहिले शाल घाल ना.
नाही.
कवरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
साखरे महाराज की जय.
मी आलो होतो ते भागवत खातो.
कुंडली कवरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. बोला पंढरीनाथ भगवान की जय.
फोटो काढा.
ए विनू, फोटो काढ माऊली बरोबर. फोटो काढ ना माऊली बरोबर पहिले.
फोटो काढ, फोटो काढ.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
साखरे महाराज.